ज्ञान व संस्कृती संवर्धनाचा वसा जपणाऱ्या राहातातील प्रीती सुधाजी शैक्षणिक संकुलातील तब्बल एकतीस विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात हे विद्यार्थी खेळण्यासाठी जाणार आहेत. राहुरी तालुका किक बॉक्सिंग असोसिएशन आयोजित एकतीसाव्या जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत प्रीती सुधाजी स्कूलच्या बारा विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल, सात विद्यार्थ्यांना सिल्वर मेडल तर बारा विद्यार्थ्यांना ब्रॉन्झ मेडल मिळालं आहे. गोल्ड मेडल मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांत ईशा हरगडे, गीता रायते, जागृती बोरस्ते, जुई वैद्य, अदिती साळुंके, साहिल सबलोक, ऋत्विक अंबेसांगे, शुभम शिंदे, राजवर्धन मडके, हर्ष धामेचा, अथर्व लडल, अथर्व पालवे यांचा समावेश आहे. अनन्या पाटील, दिव्या पाटील, दर्शना नहार, तोशी नहातकर, हर्षदा भडांगे, नीरज तट, तन्मय दिघोळे यांनी सिल्वर मेडल पटकावलंय. तर अदिती वेलंगर, दिव्या कांतीवार, प्रणाली पवार, पौर्णिमा दिघे, यश जाधव, विवेक बामणे, रोहन चव्हाण, विराज शिंदे, सुवर्णदीप शाहू, तन्मय उर्णे, सुयोग जाधव आणि साईराज घोरबांड यांना या खेळात ब्रॉन्झ मेडल मिळालंय. नुकताच यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार डांगे पॅटर्न्सचे प्रणेते इंद्रभान डांगे व राहाता पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, दिलीप खरात, बाळासाहेब सोनवणे, सतीश वैजापूरकर, दिलीप चोखर, महेंद्र जेजूरकर, संदीप वाव्हळ, डॉक्टर देशमुख, डॉक्टर गुंजाळ, शरद निमसे, भगवान डांगे, शिवाजी देवढे आदी उपस्थित होते. यावेळी प्रीती स्कूलचे प्राचार्य ज्ञानेश्वर डांगे, संचालिका पूनम डांगे, उपाध्यक्षा स्नेहलता डांगे, स्टाफ आणि पालक यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. प्रीती सुधाजी स्कूलचे क्रीडा शिक्षक गणेश शार्दूल, नेहा बनकर, अरविंद पवार यांचे मार्गदर्शन विजेत्या विद्यार्थ्यांना लाभले. तसेच नाशिक येथे जैन श्वेतांबर स्थानकवासी श्री संघ संचलित व परमपूज्य श्री प्रीती सुधाजी शिक्षण फंड यांच्यातर्फे दिला जाणारा शिक्षण क्षेत्रातील कौशल्य पुरस्कार प्रीती सुधाजी शैक्षणिक संकुलचे संस्थापक इंद्रभान डांगे यांना परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नाशिक येथे देण्यात आला. हा पुरस्कार डांगे सरांच्या वतीनं सिद्धेश डांगे यांनी स्वीकारला.
राहुरी येथे संपन्न झाल्या एकतीसाव्या जिल्हास्तरीय किकबॉक्सिंग निवड चाचणीमध्ये आमच्या शाळेचे तेरा विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल, सात विद्यार्थ्यांना सिल्वर मेडल आणि तेरा विद्यार्थ्यांना ब्रॉन्झ मेडल मिळालेले आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन. त्याचबरोबर यातील अडतीस विद्यार्थी हे विभागीय स्पर्धेसाठी यांची निवड झालेली आहे. ही विभागीय स्पर्धा पुणे डिव्हिजनला बालेवाडी येथे होणार आहेत. आठ सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी ह्या डिव्हिजनल मॅचेस आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं विशेष गुणगौरव, त्यांचं अभिनंदन. त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन करणारे जे काही सहकारी शिक्षक आहेत, त्यात श्री गणेश जी शार्दूल, त्याबरोबर नेहा मॅडम, त्याचबरोबर पवार सर, या सर्वांचं विशेष अभिनंदन.
News reporter Sandeep Wavhal, S nine media, Rahata.